शनी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी करा हे उपाय. श्री स्वामी समर्थ Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शनिवारी रात्री डाळिंबाच्या झाडाच्या काडीच्या साहाय्याने भोजपत्रावर ओम ह्रीम हा मंत्र चंदनाने लिहून त्याची नियमित पूजा करावी. यातून अफाट ज्ञान आणि बुद्धी मिळते. शनिवारी काळ्या कुत्र्याला, काळ्या गाईला आणि काळ्या पक्षाला धान्य खाऊ घातल्याने शनिग्रहाची क्रूरदृष्टी दूर होते आणि शुभ कामे होतात. शनिवारी मुंग्यांना पीठ आणि माशांना धान्य खाऊ द्या. यामुळे तुमच्या नोकरीत प्रगती होईल. शनिवारी शनिग्रहाशी संबंधित वस्तूंचे दान संपूर्ण उडीद, लोखंड, तेल, तीळ, काळे वस्त्र शनीच्या होरामध्ये आणि शनीच्या नक्षत्रांमध्ये पुष्य, अनुराधा, उत्तरा, भाद्रपद दुपारी किंवा संध्याकाळी करावे. शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी तुमच्या मधल्या बोटात काळ्या घोड्याची नाल किंवा बोटाच्या खिळ्याने बनवलेली अंगठी घाला. हा उपाय शनिदेवाच्या प्रकोपापासून बचाव करतो. शनिवारी सकाळी स्नान करून पिंपळावर जल अर्पण करून सात वेळा प्रदक्षिणा करावी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडावर दिवा लावावा. यामुळे तुम्हाला शनिदेवाची कृपा मिळेल आणि शनिदोषापासून मुक्ती मिळेल. शनिवारी काय करू नये? मद्य आणि मांसाचे सेवन करू नका. रात्री दूध पिऊ नये. मीठ, लाकूड, रबर, लोखंड, काळे कपडे, काळी उडीद, ग्राइंडर, शाई, झाडू, कात्री इत्यादी वस्तू शनिवारी खरेदी करू नका. केस आणि दाढी कापू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.